नमस्कार. कोल्हापूर महानगरपालिका खाते ओळख या शृंखलेत आज आपण आलेलो आहोत महानगरपालिकेच्या पशुवैद्यकीय विभागात.
नमस्कार, मी डॉक्टर विजय पाटील, मुख्य आरोग्य निरीक्षक, कोल्हापूर महानगरपालिका, त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी, कोल्हापूर महानगरपालिका. कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये स्वच्छता विभाग आहे, त्याचं कामकाज या डिपार्टमेंटमधून चालतं. यामध्ये महत्त्वाच्या बाबी म्हणजे दैनंदिन घरातून कचरा गोळा करणे, त्याची वाहतूक करणे, प्रक्रिया करणे हा एक मोठा विषय आहे. सर्वसाधारणपणे आमच्याकडे जवळपास 200 टिप्पर, 21 ट्रॅक्टर, 2 JCB, 7 ते 8 डंपर एवढी यंत्रणा आम्हाला दररोज कचरा संकलनासाठी लागते. आपण घरातून दैनंदिन जो टिप्परद्वारे कचरा गोळा केला जातो आणि ज्या ठिकाणी मोठ्या वस्तू आहेत किंवा लोकांचं काय गार्डन वेस्ट वगैरे असेल त्यासाठी डंपर वापरतो. त्याच्यानंतर हा जो कचरा आहे तो आपण प्रोसेसिंग प्लांटला नेतो. सध्या जवळपास 200 टन कचरा जमा होतो. आता आमच्याकडे सध्या प्रोसेसिंग कपॅसिटी आत्तापर्यंत जी तयार झालेली आहे ती 175 टनाची आहे. अजून आम्हाला 25 टनाचा शॉर्टफॉल आहे जवळपास. त्यासाठी आता आमचा 20 टनाचा एक प्लांट ह्या मे महिन्यात चालू होतोय. आणखी 80 टनाचे आम्ही आता वर्क ऑर्डर दिलेले आहे, जो एक्झिस्टिंग प्लांट आमचा रिपेरी करायचा होता. अशा प्रकारे जवळपास आम्ही 250 टनाला पोहोचतोय या जून अखेर. त्यामुळे आपण 100% प्रोसेसिंगला आता पोहोचतोय जूनपर्यंत. कचरा संकलनाबरोबर महत्त्वाचा विषय आहे की स्मशानभूमी आमच्याकडे आहे. त्यामध्ये 4 स्मशानभूमी आहेत. या 4 स्मशानभूमीमध्ये मोफत दहन होतं. त्याच्यानंतर आपण मान्सूनपूर्व नाले सफाई किंवा रोड स्वच्छता या गोष्टी आपण या आमच्या डिपार्टमेंटमध्ये करतो. याच्या व्यतिरिक्त पशुसंवर्धन विभागामध्ये मुख्य काम म्हणजे स्ट्रे डॉग्स आणि ॲनिमलचा प्रॉब्लेम आहे. तर आपण जो गव्हर्नमेंट गाईडलाईन्स आहेत त्यानुसार आपण भटक्या कुत्र्यांचं लसीकरण आणि त्यांचं निर्बीजीकरण, स्टरलायझेशन करतो. आता ह्या वर्षी आपण थोडा आपल्या इथं रेबीजचा एंडेमिक कोल्हापूर असल्यामुळं, बऱ्याच वारंवार केस असल्यामुळं आपण यावेळी रेबीजचा एक डोस सगळ्या कुत्र्यांना देऊन फर्स्ट बूस्टर आणि सेकंड बूस्टर पण दिलेला आहे. तर वर्ल्ड वेटरनरी सर्व्हिसेसच्या मदतीनं आपण जवळपास 3000 कुत्र्यांचं स्टरलायझेशन यावेळी आपण तब्बल 3 महिन्यात आपण एकदम रॅपिड कॅम्प घेऊन केलेला आहे. अजून आता हा प्रोग्राम आपण पुढच्या वर्षी पण राबवणार आहे. तर 100% आपण लसीकरण केलेलं आहे आणि स्टरलायझेशनचा काउंट आपण जो करण्याची जी क्षमता आहे ती पण वाढवणार आहे. नवीन दुसरं सेंटर आपण चालू केलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे लार्ज ॲनिमल आहेत ते आपण काय पकडून पांजरपोळला देतो किंवा ज्या ठिकाणी त्यांची खायची सोय आहे त्या ठिकाणी आपण त्यांना सोडतो. हे आपण लार्ज ॲनिमलच्या बाबतीत ॲक्टिव्हिटी करतो.